नमस्कार, किरण स्पर्धा परीक्षामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण संख्या टॉपिक मधलंच बघा काही नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या याची बेरीज कशी काढायची, एकदम सोप्या पद्धतीने कशी काढायची हे आपण शिकणार आहे. बघा वरती एक बोर्डवरती एक दोन उदाहरणं लिहिलेली आहेत, ती तुम्हाला एकदम सोडून दाखवतो. बघा एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. बघा आधी खालचं गणित सोडून दाखवतो. 1 ते 65 पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती? तर बघा ह्या क्रमागत संख्या आहेत. कसल्या आहेत? क्रमागत. क्रमागत म्हणजे कुठनं 1 पासून चालू झाल्यात 65 पर्यंत. आणि नैसर्गिक संख्येची बेरीज किती, अशा पद्धतीने गणित आहे. बघा काय करायचं, शेवटची नैसर्गिक संख्या कुठली आहे? 65. मग 65 गुणिले समोरील नैसर्गिक संख्या 66 भागिले 2. प्रत्येक वेळी बघा याची बेरीज करताना छेदात आपल्याला किती घ्यायचे? 2 घ्यायचे, लक्षात ठेवा. बघा बेत्रिक 6 बेत्रिक 6. मग बघा याचा गुणाकार करू आपण, 65 गुणिले 33, 5 त्रिक 15, 6 त्रिक 18 आणि 1 19, 3 5 15, हातचा आला 1, 6 त्रिक 18 आणि 1 19, 5 4 11, हातचा आला 1, किती आले? 2145. म्हणजे बघा 1 ते 65 पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती येणार आहे? 2145. पद्धतीचं बघा आपलं दुसरं गणित आहे. बघा 1 ते 50 पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती. आता शेवटची नैसर्गिक संख्या कोणती आहे? 50 पर्यंत. बघा 1 ते 50 पर्यंत 50, मग 50 गुणिले 51 भागिले 2, बे दुने 4, 1 शिल्लक राहिला, बे पंचे 10, 51 गुणिले 25, 5 1 5, 5 5 25, बे 1 बे, 5 दुने 10, 5 7 2 1. म्हणजे बघा 1 ते 50 पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती होणार आहे? 1275. त्यानंतर बघा आपलं तिसरं गणित आहे. बघा आपलं समसंख्येची बेरीज. आपण अगोदर बघितल्या नैसर्गिक संख्येची बेरीज. आता नैसर्गिक संख्येची बेरीज कशी काढायची हे बघितले आपण. त्यानंतर आता बघू आपण समसंख्येची बेरीज. 1 ते 46 पर्यंत अंकांची आपल्याला काय करायचे, फक्त समसंख्येची बेरीज काढायच्या. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. 1 ते 46 पर्यंत सर्वात शेवटची समसंख्या कुठली आहे? 46 गुणिले समोरील समसंख्या 48. आणि प्रत्येक वेळी समसंख्यांची बेरीज काढत असताना छेदामध्ये किती घ्यायचे? 4 घ्यायचे. बघा आता 4 ने भाग लावू, 4 1 4, 4 2 8, बरोबर. आता राहिलेल्या संख्येचा गुणाकार करा, 46 गुणिले 12, 6 2 12, 4 2 8 आणि 1 9, 6 1 6 आणि 4 1 4, 2 9 6 15, चला 1 4 आणि 1 5, 552. तर बघा 1 ते 46 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती येणार आहे? 552. बघा आताच आपण समसंख्येची बेरीज कशी काढायची, 1 ते 46 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज काढून दाखवलेली आहे. तर त्यासाठी बघा खाली दोन उदाहरणं तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेली आहेत. बघा 1 ते 94 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती आणि 1 ते 45 समसंख्यांची बेरीज किती. तर हे बघा तुम्ही सोडवण्यासाठी हे दोन उदाहरणं दिलेली आहेत. त्यानंतर बघा आपण तिसरं गणित बघतोय. बघा विषम संख्यांची बेरीज. विषम संख्यांची बेरीज कशी काढायची ते बघा. आता नैसर्गिक संख्या झाल्या, समसंख्या झाल्या, आता विषम संख्यांची बेरीज. आता विषम संख्येची बेरीज काढताना बघा त्यासाठी एक सूत्र आहे, n अधिक 1 छेद 2 कंसाचा वर्ग. तर बघा n कशाला म्हणायचं, तर n म्हणजे शेवटची विषम संख्या. आता बघा 1 ते 57 पर्यंत सर्वात शेवटची विषम संख्या कुठली असणार आहे? 57 असणार आहे, बरोबर. मग 57 अधिक 1 भागिले 2 कंसाचा वर्ग. 57 आणि 1 किती झाले? 58 भागिले 2 कंसाचा वर्ग. बेदुने 4, 92 18, 29चा वर्ग. 29चा वर्ग किती आहे? 841. मग बघा 1 ते 57 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती येणार आहे? 841. त्याच पद्धतीचं बघा पुढे एक गणित दिलेलं आहे, 1 ते 43 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती. तर बघा शेवटची कुठली आहे? 43. 43 अधिक 1 छेद 2 कंसाचा वर्ग, बरोबर. 43 आणि 1 किती झाले? 44. 44 छेद 2 कंसाचा वर्ग. बेदुने 4, बेदुने 4, मग 22चा वर्ग. 22चा वर्ग बघा माहिती आहे आपल्याला 484. तर बघा आता त्याच्यानंतर आपण अगोदरचे जे बघितलेले आहेत त्या क्रमागत आहेत, म्हणजे 1 पासून जे पुढे दिले ते तुम्हाला 65 पर्यंत नैसर्गिक संख्या किती, 1 पासून 44 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती, 1 पासून 65 पर्यंत विषम संख्यांची बेरीज किती. मग या क्रमागत होत्या. पण आता बघा त्यांनी आदल्या मधल्या जर संख्या दिल्या, मग मधनच चालू केल्याच्या नंतर त्या संख्यांच्या बेरीज कशी काढायची किंवा त्या नैसर्गिक संख्या किती, सम किती, विषम किती हे सांगता आलं पाहिजे. त्यासाठी बघा एक गणित दिले वरती आपण बोर्डवरती, 15 ते 44 पर्यंत नैसर्गिक सम विषम संख्या किती. मग बघा 15 पासून आपल्याला किती पर्यंत घ्यायच्या? 44. मग बघा 44 मधनं काय करायचे? 15 वजा करायचे. 14तनं 5 गेले, राहिले 9, हातचा आला 1, 4तनं 2 गेले 2, मग किती येतं? 29. मग 29 संख्या आहेत का 15 ते 44 पर्यंत? तर नाही. तर ज्यावेळेस तुम्ही 44 मधनं 15 मायनस करत असता त्यावेळेस ती 15 ही संख्या त्यात मोजली जात नाही, म्हणून अधिक 1 केलं जातं. मग टोटल संख्या किती येतं तिथं?
30. 15 ते 44 पर्यंत एकूण संख्या किती आहे तर 30. मग नैसर्गिक संख्या भेटल्या तुम्हाला 30. त्यानंतर बघा त्यात सम संख्या किती असणार आहेत आणि विषम किती असणार आहेत, तर ती कशा ओळखायच्या बघा. पहिली दिलेली कसली संख्या आहे? विषम आहे. आणि शेवटची किती आहे, कुठली आहे? सम आहे. मग दोन्ही संख्या काय असणार आहेत तिथं समान समान असणार आहेत. म्हणजे 30 नैसर्गिक संख्या असतील तर 15 सम असतील आणि 15 विषम असतील. त्याच्यानंतर बघूयात आपण की त्याची बेरीज कशी काढायची. आता बेरीज कशी काढायची तर बघा कंटिन्यू करू आपण. तर बघा तुम्हाला एकदा एकूण संख्या काढता आल्याच्या नंतर तुम्ही पुढले बेरीज काढणं एकदम सोपं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं एकच गोष्ट आहे की नैसर्गिक सम आणि विषम ह्या संख्या ॲक्युरेट काढणं महत्त्वाचं आहे. हे काढल्याच्या नंतर एका सूत्रात सगळ्या संख्यांच्या बेरजी निघतात. बघा आता कशी काढायची बेरीज, तर पहिली नैसर्गिक संख्येची बेरीज काढून दाखवतो. कुठनं? 15 ते 44 पर्यंत. पहिली नैसर्गिक संख्या कुठली आहे? 15, शेवटची 44 आहे बघा. त्यानंतर छेद 2 गुणुले काय करायचं, नैसर्गिक संख्या किती येते एकूण, एकूण नैसर्गिक संख्या किती येतं 30, बरोबर. मग 44 आणि 15, 44 अधिक 15, 5 आणि 4 9 आणि 4 आणि 5, 59 भागिले 2 गुणुले 30, मग बे एक बे, बे पंचे 10, 59 गुणुले 15, 9 5 45, 5 5 25, 25 आणि 4 29, 9 1 9 आणि 5 1 5, 5 18, 5 2 7 आणि 8, 885. तर बघा हे कळलं असेल तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं इथनं सगळ्या गोष्टी सगळ्यांना समजत असतात. मग एवढं गुणाकार भागाकार याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या काही कुठल्या क्रिया नाहीत, पण इथपर्यंत समजणं गरजेचं आहे. कारण ह्या एवढी गोष्ट लय महत्त्वाची, कारण तुम्हाला कळलं काय पाहिजे की पहिली नैसर्गिक संख्या कुठली आणि शेवटची कुठली, छेद 2 आणि एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत. त्याच पद्धतीने बघा समसंख्यांचं पण तसंच काढूयात. 15 ते 44 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज करायच्या. तर पहिली समसंख्या काय असणार आहे 16 आणि शेवटची काय असणार आहे 44 भागिले 2 गुणुले एकूण समसंख्या किती येतं 15. 44 आणि 16 होत्यात 60, 60 छेद 2 गुणुले 15, बेत्रिक 6 राहिलेलं 0, 15 ते 45 450. त्यानंतर त्याच पद्धतीने पुढे दिलेले आहे तर विषम संख्यांची बेरीज किती. आता विषम संख्यांची बेरीज पण बघा, पहिली विषम काय आहे 15 अधिक शेवटची विषम बघा 44 पर्यंतची काय असणार आहे 43 छेद 2 गुणुले एकूण विषम संख्या 43 आणि 15 बघा 43 आणि 15 किती होते तर 58, 58 छेद 2 गुणुले 15, बे दोन्ही 4, बे नवे 18, 29 गुणुले 15 याचा गुणाकार करा, येणार उत्तर भेटेल तुम्हाला.
तर नंतर बघा आता पुढं आपण संख्या या टॉपिक मधलं बघा ह्याच्यावरती बरेच प्रश्न विचारले जातात. तर 15 या विषम संख्येनंतरची येणारी सातवी विषम संख्या कोणती, अशा पद्धतीचं गणित तुम्हाला विचारलं जातं. तर त्यानंतर कसं सोडवलं जातं तर बघा सांगतो. 15 नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती, तर पहिली संख्या लिहायची 15 अधिक त्यानंतरची विचारलेली 7, 7 गुणिले 2, बरोबर. मग पुढल्या संख्येचे फक्त काय करायचे, दुप्पट करायचे. बघा ह्याच्यात पण वजा एक करायला लागत असतं, त्या पद्धतीचं पण सांगतो. एक 4-5 उदाहरणं तुम्हाला सोडून दाखवतो, बघा तुम्ही ते नंतर समजेलच तुम्हाला. तर बघा 15 अधिक 7 दोन्ही किती झाले 14, 15 आणि 14 झाले 29. तर 15 नंतर येणारी सातवी विषम संख्या कुठली असणार आहे 29. बघा त्याच पद्धतीचं आपलं गणित आहे पुढचं. 27 नंतर येणारी 15वी समसंख्या कोणती, तर बघा दिलेली कसली संख्या आहे विषमच आहे आणि विचारलेली कसली आहे समय, विचारलेली कसली आहे 15वी समसंख्या विचारलेली आहे. तर बघा त्याच पद्धतीने सोडवायचं, 27 अधिक 15 गुणिले 2. बघा आता इथं विषम आहे, विचारलेली समय म्हणून इथं काय करायचं मायनस 1. मग 27 अधिक 15 दोन्ही 30, 30 मधून 1 गेला 29, मग 29 अधिक 27, 2 2 4 आणि 5 56. तर 27 नंतर येणारी 15वी समसंख्या कुठली असणार आहे तर 56. 28 नंतर येणारी 15वी समसंख्या कुठली, तर बघा आता दिलेली पण कसली संख्या आहे समय आणि विचारलेली पण कसली आहे समय. तर बघा 28 अधिक 15वी 15 गुणिले 2. आता इथं वजा एक करायला लागणार नाही कारण दिलेली पण समय आणि विचारलेली पण काय आहे समय. मग बघा 28 अधिक 15 दुने 30, म्हणजे दोन्हींची बेरीज केली तर 58. तर 28 नंतर येणारी 15वी समसंख्या कुठली असणार आहे 58. तर बघा पुढचे 29 नंतर येणारी 15वी विषम संख्या कोणती, बरोबर. तर बघा दिलेली कसली संख्या आहे विषम आहे आणि विचारलेली पण कसली आहे विषम आहे. तर बघा इथं वजा एक करण्याची गरज नाही. मग 29 अधिक 15 गुणिले 2, मग बघा 29 अधिक 15 दोन्ही किती झाले 30, 30 आणि 29 याची बेरीज केली तर किती होते 59. तर बघा 29 नंतर येणारी 15वी विषम संख्या कोणती. तर बघा धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करण्यासाठी विसरू नका आणि शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण ह्याच्यापेक्षा अजून थोड्या जास्तीत जास्त डीपमधले गणित पाहूयात, तुमच्या प्रत्येक अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करूयात. आणि तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा की कशावरती व्हिडिओ बनवला पाहिजे, मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेन. धन्यवाद मित्रांनो.
पद्धतीचं बघा आता दुसरं गणित आहे. 17 नंतर येणारी नववी समसंख्या कोणती? बघा दिलेली संख्या कसली आहे? विषम आहे. आणि विचारलेली कसली आहे? सम आहे. तर बघा 17 अधिक त्यानंतरची विचारलेली आहे 9 गुणिले 2 करायचे, पण दिलेली कसली आहे? विषम आहे. आणि विचारलेली कसली आहे? सम आहे. तर असे विरुद्ध असल्याच्या नंतर इथं काय करायचं? -1 करायचं. मग 17 अधिक 9 दुने 18 आणि 18 एक गेला किती राहिले? 17, बरोबर. मग 17 अधिक 17 किती झाले? 34. तर 17 नंतर येणारी नववी समसंख्या कुठली असणार आहे? 34.